सर्वांना नमस्कार मी राकेश खिडे तहसीलदार केज सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचं नुकसान झालं होतं त्यासाठी केज तालुक्यासाठी एकूण नव्वद हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांना एकोणनव्वद कोटी रुपये आपल्या तालुक्याला अनुदान प्राप्त झालेलं आहे त्याच्या गावन्यायी याद्या आपण पोर्टलवरती अपलोड केलेल्या आहेत तसेच ज्या याद्या अपलोड केलेल्या आहेत त्याची एक कॉपी संबंधित ग्रामपंचायत व गावातील ग्रुप्सवरती आम्ही शेअर केलेली आहे सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी त्या ते यादीमध्ये आपलं शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर त्यामध्ये आपलं नाव आहे का तपासावं जर नाव नसेल तर गावातील तलाटी ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा त्यांच्याकडे बँक डिटेल्स संबंधित शेतजमिनीचे सात बारा व आधार क्रमांक याची त्यांना माहिती द्यावी व त्यांना अपलोड करण्यासाठी सांगावे ज्यांनी फार्मर आय डी काढला असेल त्यांना ई के वाय सी करण्याची कोणतीही आवश्यकता नाही तथापि ज्यांनी फार्मर आय डी काढला नसेल त्यांना मात्र लगतच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन ई के वाय सी करून घेणं बंधनकारक आहे संबंधित ई वाय सी करण्यासाठी आपल्याला कोणतंही शुल्क द्यावे लागणार नाही अशा शुल्काची जर मागणी करण्यात आल्यास कृपया तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा आपली कोणतीही शंका जर असेल तर तलाटी मंडळाधिकारी आणि तहसीलदार यांच्याशी आपण थेट संपर्क साधू शकता सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद